गाडी चालवताना मोबाईल वापरू नका, जीव धोक्यात घालू नका.
झोपेचा झटका जीवाला फटका. जेथे झेब्रा क्रॉसिंग तेथूनच करा वॉकिंग.
वेगाने वाहन चालवू नका, मृत्यूला आमंत्रण देऊ नका.
पाळूया निर्बंध रहदारीचा, करूया प्रवास आनंदाचा.
आवरा वेगाला, सावरा जीवाला.
जनतेची अपेक्षा वाहतूक सुरक्षा.
लाल रंग वाहन थांबवा, पिवळा रंग वेग कमी करा, हिरवा रंग वाहन सुरू करा.
घ्या ना व्हिडिओ.
मी सेवाश्रम विद्यालय मोरे मॅडम, मी आपणास सांगू इच्छिते की आपण नागरिक या कर्तव्य पाळून आपल्याला
माझ्या घ्या मोबाईलमध्ये. कोण बस? उभा पाहिजे? नको.
विद्यार्थ्याचंच घ्यायचं मॅडम.
जे काही नियम दिलेले आहेत त्याचं आपण पालन करूया आणि आपल्या घरातील सर्व नातेवाईक, मित्रमंडळी यांना देखील त्याचे पालन करण्यास आपण त्यांना सांगूया.
37वा रस्ता सुरक्षा अभियान 2026च्या अनुषंगाने पालघर जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा वाहतूक शाखा पालघर, आम्ही सर्व बोईसरवासियांना आवाहन करतो की आपलं सेवा आश्रम विद्यालय बोईसर येथील सर्व विद्यार्थी आज रॅलीद्वारे आपल्याला वाहतूक नियमांबाबत जनजागृती करून देणार आहेत. तरी आपण ही आपली जी पिढी आहे भविष्याची, आपलं भारताचं भविष्य आहे, त्यांच्याकडून आपण नक्कीच ट्रॅफिक अवेअरनेस बाबत ते जे त्या छोट्या छोट्या मुलांनी जे काही घोषवाक्य तयार केलेली आहेत त्यांचा नक्कीच बोध घेऊन आपल्या बोईसरमधील किंवा पालघर जिल्ह्यातील अपघात कमी होऊन मनुष्यहानी, आर्थिक हानी कशी टाळता येईल याच्यावर आपण सर्वच बोईसर वासीय आणि सेवा आश्रममधील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि आम्ही पोलीस, जिल्हा वाहतूक शाखेतील सर्व पोलीस, आपण सर्व प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाहतुकीचे नियम पाळा. वाहतुकीचे नियम पाळा.